नमस्कार मी अर्चना लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत चला तर पाहूया आज दिवसभरात घडलेला ठक आणि महत्वपूर्ण त्यानंतर राजीव गांधींना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्याला बहुमत मिळालं एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर दोन हजार चौदा ला दुसऱ्या एका माणसाला बहुमत मिळालं तीस वर्षानंतर या देशात तरी बहुमत मिळालं बहुमत भारत नावाच्या देशामध्ये बहुमत मिळलं या देशातल्या लोकांनी तुमच्यावरती प्रेम केलं या देशातल्या लोकांनी तुम्ही सांगितलेल्या स्वप्नांवरती भरभरून मतदान केलं आणि कालांतराने या देशाच्या लक्षात आलं तुम्ही खोटं बोललात या देशाशी नरेंद्र मोदी या देशाशी थापा मारल्या खोटं बोलले आणि जी स्वप्न दाखवली त्या स्वप्नांबद्दल आज सकार शब्द हा माणूस काढायला तयार नाहीये आमच्या शहीद झालेल्या जवानांबद्दल आज हा माणूस त्यांना पुढे करतोय आणि त्यांच्या नावाने मतं मागतोय काय बोलायचं बाई मला काही समजतच नाही लोकांचं मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी सांगितलं होतं गुढीपाडव्याची सभा बघितली असेल कदाचित तुम्ही त्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये याच नरेंद्र मोदींनी जाहीर केलेला डिजिटल विलेज हरिसाल मी आता जे बाबांना तुम्हाला दाखवणार आहे ना हे तुम्ही हा हा हुहू करून बघू नका हे गांभीर्यानेच पाहणं गरजेचं आहे म्हणजे ही माणसं तुम्हाला काय प्रकारचं मूर्ख बनवत आहेत हे तुम्हाला कळेल मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये जे दाखवलं होतं ते पहिल्यांदा मी आता तुम्हाला पहिलं ते दाखवणार आहे ते पहिल्यांदा तुम्ही बघा पहिलं गुढीपाडव्याच्या सभेतलं दाखव स्कूल मी आपण टॅब मिळाय का छोटायला नाही से मिला है? नहीं डिजिटल आरोग्य आरोग्य आहोत या डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे टेलिमेडिसिन सध्या गेली चार महिने झाले बंद आहे असं इथल्या मेडिकल ऑफिसरने सांगितलेलं आहे आता आता हरिसाल गावातल्या हेल्थ सेंटरमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही त्याची अवस्था बघताय त्याची भिंतही पडलेली आहे एक दाखवावी जिम आहे इकडे डिजिटल इंडियाची हे दाखवण्याकरता ही योजना आहे असं दिसतंय इकडे या जिमच्या बाजूला राहणारे गृहस्थ आमच्याबरोबरच आपण त्यांच्याशी बोलूया याची दुरुस्ती काही झालेली नाही आहे त्याच्यानंतर माझी आईची याच्यामध्ये मृत्यू झालेली आहे मला फुकट सगळं मिळत वायफाय वगैरे नाही म्हणजे जास्त नाही नाही डिजिटल विलेज मध्ये आहोत आणि इथे वायफायची काका सांगता आपल्याला रेंजच नाही अजिबात इथे जल्दीफाय कंपनी आहे त्यांनी तुमचं हे सगळं गाव आहे ते डिजिटल बनवलेलं आहे जागोजागी टॉवर लावलेले आहेत तर त्या टॉवरमधनं तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्री बघायला मिळाल्या पाहिजेत फुकट बघायला मिळायला पाहिजेत तुम्हाला कोणाला पैसे द्यायची गरज नाही तुम्हाला तसं बघायला मिळतं का नाही नाही ना, कुठे बघायला भेटून काय आहे काहीच नाही आमच्याजवळ फ्री माझ्या पाठीमागेच मी तुम्हाला दाखवतो की टॉवर आहे पण इथे वायफायची रेंजच आपल्याला मिळत नाही त्यामुळे बऱ्याचशा ज्या गोष्टी ऑनलाईन आहेत त्या ऑनलाईन इथे होताना आपल्याला दिसत नाही काहीच नाही सांगितलं डिजिटल काय आहे काय वरून वापरतात काय त्यासाठी आहे फक्त डिजिटल आहे एवढं माहीत आहे मॅडम आपल्याकडे शॉप मशीन आहे का नाही आहे आपल्याकडे शॉप मशीन आहे का शॉप मशीन नाही तुमचं बँकेत खाता आहे का आहे तुमच्याकडे एटीएम कार्ड आहे का नाही आहे मग तुम्ही पैसे कसे काढता बँकेतनं

आज गावातील प्रत्येक शाळा आरोग्य के केंद्र डिजिटल झाले एवढंच काय लोक ऑनलाईन व्यवहार करतायत सुख समृद्धीचं पण हरिसल मध्ये होऊ शकते तर देशात कुठे होऊ शकते हा चेहरा बघून ठेवून द्या हेच सरकारने सिद्ध चेहरा आनंदाच वाहे हलचालची जी डिजिटल विलेज इंडियाची ॲड आहे यूट्यूबवर आपल्या सगळीकडे शासनाने जे प्रचारित केलेली ॲड आहेत त्या ॲडचे मॉडेल आपल्याला इथे सापडलेले आहेत तुम्ही काय सांगाल तुम्ही ॲड केलीत के मी लाभार्थीची ॲड केलेली तुम्हाला खरोखर वाटतं की तुम्ही लाभार्थी झालात सर त्याच्याबद्दलात मला काहीच बोलायचं नाही आहे नाही पण तुम्हाला लाभ मिळाला की नाही मिळाला सर ते शासनालाच माहिती आहे मी कुठला वर्गाचा लाभार्थी आहे नाही आहे ते त्यांनाच माहिती आहे तुमच्याकडेच वाप मशीन आहे का नाही पेटीएम काहीच नाही मी लाभार्थी होय हे माझ सरकार होय हे माझ सरकार आता याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्याबद्दल काय बोललेत ते ऐका तुम्ही मग अशी डिजिटल इंडियाचा विषय काढला होता त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी एक क्लिप काल दाखवली होती हरिसालची हरिसाल डिजिटल झालं असं तुम्ही म्हणत मात्र त्यांनी पूर्ण कोलखोल केली त्याची आजही तुम्ही जाऊन बघा हरिसालला माझं म्हणणं राज ठाकरे गेलेच नाहीत त्यांचे काही लोक गेले होते राज ठाकरे मला मला कल्पना आहे राज ठाकरे त्या भागात गेले होते मेळघाटच्या पण स्वतः हरिसालला गेले नाहीत त्यांचे काही लोक गेले होते त्यावेळी काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी बघितल्या पण माझं म्हणणं असं आहे तुम्ही आज माझं टी व्ही नाईन ला आहे तुम्ही आज अरिसालला जाऊन बघा कधी कधी एखाद्या वेळेस तुम्ही गेल्यानंतर एखादी गोष्ट बंद असणं शक्य आहे पण अरिसालमध्ये काय परिवर्तन झालंय आज तिथे जाऊन बघा झालं झालं आता ते चॅनलवाले हरिसालमध्ये जाऊन आले ते बघा अमरावतीच्या मेळघाटातलं हेच ते हरिसाल राज ठाकरे यांनी आपल्या भाषणातून पोलखोल केल्यानंतर टीव्ही नाईनच्या टीमनं या गावात दाखल होत सत्य परिस्थितीची पडताळणी केली हरिसाल सोबत मेळघाटातल्या त्र्याहत्तर गावांना डिजिटलच्या माध्यमातून जोडण्याचा भाजपचा दावा पाहुयात किती खरा ठरला आणि किती खोटा प्रत्यक्षात आमची टीम गावात दाखल झाल्यानंतर गावातले ऑनलाइन व्यवहार दिसले नहीं सर स्वैप मशीन तो अभी तक कुछ नहीं मिली है। उनके तरफ से देने वाले थे शायद उन बोले भी थे ऐसा मगर अभी तक कुछ मिला नहीं है ऐसा हम तो कैश पेमेंट करते हैं कोई आते हैं बाहर से वैसे कोई बहुत जन टूरिस्ट लोग आते हैं यहाँ पे घूमने के लिए वो आते हैं ऑनलाइन पेमेंट करते सामान वाम सामान लेने आते तो ऑनलाइन पेमेंट के लिए बोलते है वो स्वैप मशीन के जरिए कर सकते क्या आप तो हमारे पास तो मशीन आई नहीं ना सर हम कहाँ से करेंगे गाँव महाराष्ट्र बैंक केवल एक ते सुद्धा गेल्या एक महिन्यांपासून बंद आहे बँकेच्या सेवा डिजिटल देण्याचा भाजपचा दावा इथे पुरता फोल ठरला आता पाहूयात मोबाईल टॉवरची काय अवस्था आहे हा सर्वात पहिले तुम्ही हे सांगतो तुम्हाला का भारतात हा पहिला जो डिजिटल विलेज आहे हरिसाल इथं पेपरबाजी हे ते केल्या केलं गेलं आहे आणि त्याच्यात माहीत पडलं होतं का फोर जी टॉवर लावणार आहे पण कुठेही फोर जी टॉवरचं इंटरनेट आम्हाला इथे भेटलं नाही भेटत डिजिटल गावामध्ये साध्या मूलभूत सुविधा नाहीत ऐका ग्रामस्थांच्याच तोंडून यहाँ पे तो सर कुछ भी नहीं मिला बी नाही मिळावी तर बोलते टावर दिख रहा टावर ही है। ना रोड आहे ना कुठे बाकी प्रत्यक्षात आपणही बघितलं की याच ठिकाणचं एटीएम मशीन बंद आहे तर टावरही नेटवर्क नाहीये शिवाय पाणी या स्थानिक नागरिकांना मिळत नाही रस्त्याची ना सुविधा देखील या ठिकाणी नाही आता आणखीन एक धक्कादायक माहिती टीव्ही नाईनच्या रियालिटी चेक मधून समोर आली भाजपच्या जाहिरातीत गोपालकृष्ण ऑनलाईन सेंटरचा संचालक मनोहर खडके याची सत्य परिस्थिती राज ठाकरे यांनी व्हिडिओतून समोर आणली मॉडेल आपल्याला इथे सापडलेले आहेत तुम्ही काय सांगाल तुम्ही के आ, मी केलेली तुम्हाला खरोखर की तुम्ही सर मला बोलायचं नाही पण तुम्हाला लाभ मिळाला की नाही मिळाला सर ते शासनालाच माहिती आहे मी कुठला कसा लाभार्थी आहे नाही आहे ते त्यांनाच माहिती आहे मात्र टी व्ही नाईनच्या रियालिटी चेक मध्ये आणखीन एक धक्कादायक परिस्थिती समोर आली ती म्हणजे मनोहर जाहिरातीत लाभार्थी दाखवण्यात आला होता मात्र हाच मनोहर आता मूळ रोजगाराच्या शोधात आपलं दुकान बंद करून शहरात गेल्याचं नागरिकांनी सांगितलं तर कामाच्या शोधासाठी पुण्याला गेला असं माहीत पडलं आम्हाला आणि दुकान कमीत कमी चार पाच महिन्यापासून बंद पडलेली आहे आणि जो मुलगा होता इथं ऑनलाईनचा काम करणारा त्याचं काही ऑनलाईन इथं चालू नाही राहिला होता हरिसाल गाव डिजिटल झाल्याचा गाजाबाजा भाजपनं संपूर्ण देशामध्ये केला त्यानंतर राज ठाकरेंनी भाजपची पोलखोल करत हरिसालची परिस्थिती उघड केली या ही दावे पडताळत टीव्ही चेक केला आणि या रियालिटी चेक मध्ये भाजप पोल ठरली भाजपचे जाहिरातीतले दावे खोटेच असल्याचं सिद्ध झालं राजकारणात हेवे दावे केले जात असले तरी राज यांनी व्हिडिओतून दाखवलेली परिस्थिती आणि टीव्ही नाईननं केलेला रियालिटी चेक दोन्ही भाजपला तोंडावर पाडणारेच ठरले आकोडे टीव्ही नाईन मराठी अमरावती बहुमत दिल्यानंतर पण तुम्हाला या जनतेशी खोटं बोलावं लागतंय पंतप्रधानांनी जाहीर केलेलं पहिलं डिजिटल गाव म्हणून ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन जाहिरात करता तिथली स्थानिक लोक तुम्ही त्यांच्याशी बोलून त्यांना समोर आणता तो जो त्या जाहिरातीतला जो मुलगा आहे ना जो हरिसाल गाव सोडून तिथून निघाला मी आज तुमच्या समोर त्याला मुद्दामून बोलवलाय बोल त्याचं तिथे काहीही झालं नाही म्हणून हा तिथे कामासाठी म्हणून तिथनं बाहेर पडला आणि पुण्या मुंबईमध्ये कुठेतरी मला काम मिळेल का या शोधामध्ये आला तिथे आपल्या काही लोकांना हा भेटला त्याच्यातनं हा माझ्या संपर्कामध्ये आला भारतीय जनता पक्षाचे तिथले जे कोणी लोक आहेत नेते तिथले आहेत त्याला शोधतायत त्याला फोन करतायत की झालं चुकलं आमच्याकडनं विसरून जा परत ये आमच्याकडे आम्ही तुला सगळ्या गोष्टी देतो बस भूल एवढी सगळ्या नोकऱ्या बागत असतात घरदार असतं रोज संध्याकाळी जाऊन आपल्या आई वडिलांना उत्तर द्यायचं असतं प्रत्येक मुलाला वाटत असतं प्रत्येक मुलीला वाटत असतं की माझा संसार मोठा व्हावा माझ्या घरच्या ना ज्यांनी मला पाळलं मोठं केलं उभं केलं मी स्वतःच्या पायावरती उभं राहून माझ्या आईवडिलांना कुठेतरी उभं करीन त्यांना आनंद देईन असा प्रत्येकाचा एक विचार असतो ती जी जाहिरात केली आहे ना राज्य सरकारने ती जाहिरात पण ह्याला मुंबईला बोलवला आणि मुंबईच्या आसपास शूट केली बाई जाहिरात पण हरिसालमध्ये केली नाही का कशासाठी करताय तुम्ही हे मुख्यमंत्र्यांनी सांगून दाखवा आता माझा दावा खोटा आहे का या सगळ्या गोष्टींकडे हे बघा मी ज्यावेळेला तिथे पोहोचलो तिथे मी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला आमच्या संदीप देशपांडे आणि या लोकांना त्यांनी मला तिकडे कोणीतरी माहिती सांगितली मग मी जरा त्यांना सांगितलं म्हटलं जरा जात ते गावात जाऊन बघा जरा त्यांनी ही सगळी धक्कादायक माहिती आणली मुख्यमंत्री सांगतायत राज ठाकरे तिकडे गेलेच नाही माझं असं म्हणणं आहे मग ज्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की मी एक लाख वीस हजार विहिरी महाराष्ट्रामध्ये बांधल्या कोणत्या विहिरीवरती पाणी काढायला मुख्यमंत्री गेले होते छापा मारायला काय काय आहे की नाही मला कळतच नाही एक लाख वीस हजार विधी बांधल्या म्हणतात आणि महाराष्ट्रामधली साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस हजार गावं आज दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केली आहेत आज मराठवाड्यामध्ये बघितलं तुम्ही कसा सोलापूर जिल्हा घ्या मी कालच माझ्या नांदेडच्या सभेमध्ये सांगितलं मराठवाड्यामध्ये तर जवळपास हजार हजार बाराशे बाराशे फूट खाली पाणी मिळत नाहीये गावाच्या गावात सोडून लोक बाहेर तांडेच्या तांडे बाहेर तांडे पडतायत गुराढोरांना घेऊन खोटं बोलतात लोकांशी आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जर लपवायच्या असतील मग लपवण्यासाठी काय करायचं सोपा उपाय साधा उपाय तुमच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या जाती बाहेर काढायच्या आणि मग जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायची मग बसा भांडत नंतर कशाला तुम्ही जाती जाती जातीमध्ये भांडायला लागला धार्मिक भांडायला लागलात की तुम्ही नंतर विचारताय कशाला कुठच्या नोकऱ्या आणि कुठचं पाणी आणि कुठचं शिक्षण या लोकांना हेच हवंय जे या लोकांनी केलेलं नाही ते तुम्ही विसरून जावं आणि म्हणून नवीन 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 गोष्टी काढल्या जातात मी चार वर्षापूर्वी सांगितलं होतं चार वर्षापूर्वी कल्याण डोंबिली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला सांगितलं होतं की जसा निवडणुका जवळ येतील तसे हे युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करतील जी त्यांनी केली आज आमच्या पुलवामामध्ये जवळपास चाळीस एक आमचे जवान शहीद झाले हे जवान शहीद झाल्यानंतर त्याच्यानंतर एअर स्ट्राईक दाखवतायत आणि आज पंतप्रधान तुमच्या समोर येऊन काय सांगतायत मैं आपसे कहना चाहता हूं मेरे देश के फर्स्ट टाइम वोटर संकल्प कीजिए आयका की पहला वोट आपका जो आपके जीवन की ऐतिहासिक घडी है आपके जीवन पर याद रहेगा कि पहला वोट कब डाला कहां डाला कौन सा चुनाव था किसको डाला ये जीवन पर याद रहने वाला है हर किसी को पहली घटना याद रहती है मैं जरा कहना चाहता हूं मेरे फर्स्ट टाइम वोटरों को क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलगावा में जो वीर शहीद हुए हैं उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या जवाहर चा मत मागता जाता ज्यांच्या घरातला एक तरुण गेला त्या कुटुंबाकडे बघायला कोणाला वेळ नाहीये त्यांच्या घरी काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल त्या परिवाराकडे कोण बघणारे काय बघणारे माहीत नाही आणि आमचे पंतप्रधान त्या शहीद जवानांच्या नावाने तुमच्याकडे मतं बघतायत मी आशा इतका मी पंतप्रधान आजपर्यंत मी कधी बघितलं नाही आजपर्यंत कधी बघितलं नाही मी देशाला दाखवलेल्या स्वप्नांच्या व्यतिरिक्त या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे याच्यासाठी तुम्हाला हे सगळं हवं होतं म्हणून पुलवामा घडलं का मग मी ज्या वेळेला तेव्हा सांगितलं होतं की चार वर्षांपूर्वी युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करतील त्याच ग्योतके याच पंतप्रधानांच्या मनामध्ये आमच्या वीर जवानांबद्दल देशाची सरहद जे सांभाळतायत जे देश सांभाळतायत आज अनेक सोलापूरचे देखील अनेक जवान तिकडे असतील या जवानांबद्दल